नांदेड येथे <clears throat> Hingoli, Parbhani, Nanded या सर्व लोकांना तिथे बोलवलेलं आहे आणि आमच्यासोबत शेकडो वाहनं व हजारो लोक उत्स्फूर्तपणे आणि त्या सर्व लोकांची इच्छा, मनातून आकांक्षा अशी आहे की जे लोक दोन दोन तीन तीन वेळेस रिपीट झालेले आहेत, तर त्यांच्यामध्ये कार्यक्षमता कमी राहिलेली आहे. म्हणून आपण तुम्ही काही करा, परंतु तुम्ही यावेळेस उभा राहा आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन आणि माझी सुद्धा इच्छा की काहीतरी आपण जगाच्या वेगळं काहीतरी कृत्य आपण आपल्या अं, प्र- या विधानसभेच्या याच्यामध्ये केलं पाहिजे. म्हणून माझे मनापासून अशी इच्छा आहे की आपण सर्व सर्व जर माझ्यासोबत इतके हात असतील तर मला मनातून इच्छा आहे की काहीतरी आपल्याला जगासाठी केलं पाहिजे, आपल्या देशासाठी केलं पाहिजे, आपल्या लोकांसाठी केलं पाहिजे. नाही नाही स- ते- त्यांनी काय करणार आहे, सगळ्यांची चाचपणी करणार आहे, सर्वांचं मत घेणार आहेत आणि त्या मतानुसार ते निर्णय घेणार आहेत. त्यांची पूर्वीपुरा चाचपणी झालेली आहे, परत एकदा त्यांचा एक रिपोर्ट येणार आहे, त्याच्या त्याच्यात सुद्धा ते चाचपणी करणार आहे आणि सर्वांच्या आशीर्वादाने यावेळेस अतिशय व्यवस्थितशीरपणे आमच्या लोकांनी सर्वांनी एकतर्फा आशीर्वाद मला असा मनातून दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की यावेळेस निश्चित विजय काँग्रेसचाच होईल आणि आमचाच होईल. अं, आमचे वरिष्ठ नेते महाराष्ट्र प्रभारी श्री चेन्नीथेला साहेब येणार आहेत, श्री अं, वडेट्टीवार साहेब येणार आहेत, श्री नानाभाऊ पटोलेजी येणार आहेत, श्री अं, थोरात साहेब येणार आहेत, श्री बंटीजी पाटील येणार आहेत, श्री अमितजी देशमुख येणार आहेत. सर्व मान्यवर नेते तिथे हजर राहणार आहेत आणि सर्व सर्वांच्या जी महाराष्ट्र all India A I C C बॉडीने जे नियुक्त केलेले लोक आहेत ते सर्व येणार आहेत तिथे आणि ते सर्व येऊन चाचपणी करणार आहेत. त्यांच्या आयुष्याचा असा दांडगा असा अनुभवाचा वापर घेऊन ते आपल्यातला एक एक उमेदवार निवडून घे निवडणार आहेत आणि त्याला ते अं, काँग्रेसतर्फे फाईट करण्याकरता, अं, वि- विरोधी पक्षाला फाईट करण्याकरता त्याला मुभा देणार आहे, चान्स देणार आहे. <clears throat> पक्षाचा राहुल गांधी आगे बढ़ो.